नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती सराव अभ्यास जर आपण करत असाल तर 18 पैकी 3 प्रश्नाची उत्तरे आपल्याला या ठिकाणी द्यावयाची आहेत. आपल्याला सराव चांगला होण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत आणि हे प्रश्न, संपूर्ण प्रश्न आपण पाहावेत. जर आपण नवीन असाल तर Geo Marathi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. तर चला जाणून घेऊया पोलीस भरतीच्या सरावासाठीचे महत्त्वाचे प्रश्न. आपल्याला 5 सेकंदाचा वेळ दिलेला आहे आणि या 5 सेकंदाच्या वेळामध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावयाचं आहे. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? आता या ठिकाणी पर्याय 4 दिलेले आहेत. हे 4 पर्याय आहेत उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असे 4 पर्याय या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आणि वेळ आपल्याला दिलेली आहे ती 5 सेकंदाची. 5 सेकंदामध्ये आपल्याला उत्तर शोधायचा वेळ आपली सुरू झालेली आहे मित्रांनो. तर 5 सेकंदामध्ये उत्तर शोधा म्हणजे खरंच आपला अभ्यास चालू आहे, झालेला आहे असं म्हणता येईल. तर याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. राजस्थान हे राज्य भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात मोठं राज्य आहे. दुसरा प्रश्न आहे, नर्मदा नदी कोणत्या पर्वतरांगेत उगम पावते? नर्मदा नदी सह्याद्रीची पर्वतरांग, सातपुडा पर्वतरांग, विंध्य आणि अरवली पर्वतरांग यापैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये उगम पावते? आपल्या 5 सेकंदाची वेळ आहे. 5 सेकंदाच्या वेळेमध्ये आपल्याला उत्तर शोधायचं आहे आणि ते कमेंट बॉक्समध्ये द्यावायचं आहे. योग्य उत्तर आहे सातपुडा पर्वतरांग. सातपुडा पर्वतरांगेमध्ये नर्मदा नदीचा उगम होतो. पुढील प्रश्न आहे, पृथ्वीचा भूगोल प्रथम कोणी मांडला? हिपार्कस, टॉलमी, इरेटोस्थेनिस आणि कोपर्निकस यापैकी कोणी मांडलेला आहे तो आपल्याला शोधायचा आहे. पृथ्वीचा भूगोल प्रथम कोणी मांडलेला आहे आणि योग्य उत्तर आहे कोपर्निकस. या ठिकाणी बरोबर चिन्ह थोडं चुकलेलं आहे, तर कोपर्निकस हे याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, काळी माती कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? तांदूळ, ऊस, कापूस आणि गहू यापैकी कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? काळी मृदा, त्याला रेगूर मृदा म्हटलं जातं. ही रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? तर कापूस या पिकासाठी रेगूर मृदा म्हणजेच काळी मृदा ही अत्यंत उपयुक्त आहे. पुढील प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतरांग भारतात कोणत्या भागात आहे? सह्याद्रीची पर्वतरांग पूर्व भारत, पश्चिम भारत, उत्तर भारत, उत्तर पूर्व भारत यापैकी कोणत्या भागामध्ये सह्याद्रीची पर्वतरांग आहे? मित्रांनो, सह्याद्रीची पर्वतरांग आपल्याला माहीत पाहिजे, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. तर पश्चिम भारत जो आहे त्या पश्चिम भारतामध्ये आपल्याला सह्याद्रीची पर्वतरांग पाहायला मिळते आणि हे पश्चिम भारत अरबी समुद्रालगतचा जो प्रदेश आहे किनारपट्टीचा, या किनारपट्टीच्या प्रदेशालगत पश्चिम घाटामध्ये आपल्याला ही पर्वतरांग पाहायला मिळत आहे. पुढील प्रश्न आहे, चेरापुंजी कोणत्या राज्यात आहे? मणिपूर, मेघालय, आसाम आणि महाराष्ट्र यापैकी कोणत्या राज्यामध्ये चेरापुंजी आहे? चेरापुंजीचं वैशिष्ट्य काय आहे मित्रांनो, तेही पुढे आपल्याला त्याच्यावरती प्रश्न पाहायचा आहे. तर मेघालय राज्यामध्ये चेरापुंजी आहे. मेघालय राज्य लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? महाराष्ट्रातील गोदावरी नदीचा उगम नाशिक, नागपूर, धाराशिव आणि बीड यापैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील गोदावरी नदीचा उगम होतो? जी नदी भारतातील दुसऱ्या क्रमांकाची आहे ती नदी, त्या नदीचा उगम नाशिक या ठिकाणी होतो. नाशिक प्रामुख्यानं नाशिकमधील त्र्यंबकेश्वर नावाचं जे ठिकाण आहे त्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. मित्रांनो, कोणतं राज्य समुद्राला लागून नाही? तर समुद्र किनारपट्टी कोणत्या राज्याला लागून नाही? गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि केरळ यापैकी कोणत्या राज्याला समुद्र किनारपट्टी लागून नाही? यासाठी भारताचा नकाशा आपल्याला संपूर्ण माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो. भारताचा नकाशा आणि भारतातील राज्य याविषयी आपण जो व्हिडिओ केलेला आहे तो आपण पाहावा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण राज्यांचा अभ्यास होईल. तर मध्य प्रदेश राज्य जे आहे या मध्य प्रदेश राज्याला कोणत्याही समुद्र किनारपट्टीचा प्रदेश लागून नाही किंवा कोणतीही समुद्र किनारा लागून नाही. पुढील प्रश्न आहे, तापी नदी कोणत्या समुद्रास जाऊन मिळते? तापी नदी बंगालचा उपसागर, अंदमानचा सागर, लाल समुद्र आणि अरबी समुद्र यापैकी योग्य उत्तर काय आहे? तापी नदीचा उगम कोठे होतो? तापी नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे मित्रांनो. तापी ही पश्चिम वाहिनी नदी आहे आणि ती अरबी समुद्राला येऊन मिळते. अरबी समुद्राला येऊन तापी नदी मिळते. मूलतः या ठिकाणी तिचा उगम होतो. मान्सून शब्दाचा अर्थ काय आहे? थंडीचे वारे, ऋतुमान वारे, वाळवंट वारे आणि नैऋत्य वारे. तर यापैकी योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी द्यावयाचा आहे. मान्सून या शब्दाचा अर्थ, मान्सून या शब्दाचा अर्थ आहे ऋतुमान वारे. ऋतुमान वारे, ऋतूनुसार तयार होणारे जे वारं आहे त्याला मान्सून वारं म्हटलं गेलेलं आहे. हे मान्सून वाऱ्यामुळं मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी आपल्या भारतामध्ये होते. भारतात सर्वाधिक वृष्टी कोणत्या ठिकाणी होते? महाबळेश्वर, शिलाँग, चेरापुंजी आणि कोहिमा यापैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक वृष्टी होते मित्रांनो? तर यापैकी सर्वाधिक वृष्टी जी आहे ती सर्वाधिक वृष्टी चेरापुंजी या ठिकाणी होते. चेरापुंजी मगाशी मेघालय राज्य बघितलं, मेघालय राज्यामध्ये म्हणजे ईशान्य भारत ज्याला आपण म्हणतो, हा पूर्वेकडचा ईशान्य भारत, त्या ठिकाणी चेरापुंजी हे ठिकाण आहे. ते भारतातील सर्वाधिक वृष्टी होण्याचं ठिकाण आहे. भारतातीलच नाही तर संपूर्ण जगामध्ये सर्वाधिक वृष्टी या ठिकाणी होते. 11,111 मिलीमीटर पर्जन्यवृष्टी या ठिकाणी होते मित्रांनो, हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचा सर्वात लहान राज्य कोणतं, म्हणजे भारतातील सर्वात लहान राज्य कोणतं? सिक्कीम, गोवा, त्रिपुरा आणि मणिपूर. तर या ठिकाणी राज्य पाहिली तर आपल्या लक्षात येईल मित्रांनो की कोणतं राज्य सर्वात लहान आहे, तर गोवा हे राज्य सर्वात लहान राज्य आहे. पुढील प्रश्न आहे, कोकण किनारपट्टी कोणत्या समुद्रालगत आहे? कोकण किनारपट्टी अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, लाल समुद्र आणि भूमध्य समुद्र यापैकी कोणत्या समुद्राला लागून ही किनारपट्टी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अरबी समुद्राला लागून कोकण किनारपट्टी आहे. विदर्भ भागात मुख्यतः कोणती माती आढळते? काळी माती, वालुकामय माती, तांबूस माती आणि खारट माती. यापैकी विदर्भ म्हटलं की आपल्या लक्षात आलं पाहिजे की विदर्भाला पर्जन्यवृष्टी थोडी कमी आहे, मग या प्रदेशामध्ये कोणतं पीक आहे त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल. तर काळी माती ही कापसासाठी उपयुक्त असलेली माती या ठिकाणी विदर्भामध्ये सर्वाधिक असलेली आपल्याला पाहायला मिळते. भारतात एकूण किती राज्य आहेत? 28, 29, 27 आणि 30 यापैकी आपलं योग्य उत्तर द्यायचं आहे. भारतात एकूण किती राज्य आहेत? तर भारतामध्ये एकूण राज्य जे आहेत ते 28 राज्य आहेत. 29 राज्य होते जम्मू काश्मीर, त्या राज्याचा दर्जा कमी होऊन त्या ठिकाणी संघराज्य क्षेत्र स्थापित केलेलं आहे आणि त्यामुळं 29 मधून एक गेलं तर 28 राज्य आपल्या भारतामध्ये असलेली पाहायला मिळतात. पृथ्वीचा आकार कसा आहे? तर सपाट, अर्धगोल, वक्र आणि गोलसर यापैकी योग्य उत्तर काय आहे ते सांगा. पृथ्वीचा आकार आपल्याला पाहावयाचा आहे, तर पृथ्वीचा आकार आहे तो म्हणजे गोलसर असा आकार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, वाळवंटी माती मुख्यतः कुठे आढळते? तर वाळवंटी माती विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि राजस्थानमध्ये आपल्याला आढळते का ते पाहायचं आहे. तर चार पर्याय या ठिकाणी दिले आहेत. तर राजस्थानमध्ये वाळवंटी माती मुख्यतः आपल्याला आढळून येते. महाराष्ट्रातील सर्वाधिक जिल्हे कोणत्या विभागात आहेत? महाराष्ट्रातील सर्वाधिक जिल्हे विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यामध्ये सर्वाधिक जिल्हे कोणत्या विभागात आहेत विचारले आहे आणि तो विभाग आहे तो म्हणजे विदर्भ विभाग. विदर्भामध्ये सर्वाधिक जिल्हे आहेत. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.